तर जय भीम मित्रांनो, चौऱ्याऐंशीवा महार रेजिमेंट स्थापना दिवस साजरा करण्यासाठी आम्ही कोल्हापूर येथे गेलो होतो. महाराजांच्या व बाबासाहेबांच्या पुतळ्याला वंदन करून ह्या छोट्यांचा फोटो घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ही लगेच खेळाय निघालीत, यांना दमच निघत नव्हता. समोरच पुस्तकांचा स्टॉल होता. बाबासाहेबांचा चळवळीचा कोणताही कार्यक्रम आणि पुस्तकांचा स्टॉल हे समीकरण कदापि बदलणार नाही. तसेच यावेळी तिथे महापुरुषांचे फोटोसुद्धा होते. तसेच तथागत गौतम बुद्धांचे, बाबासाहेबांचे, रमाईंचे अगदी छान फोटो तिथे होते. आतमध्ये मुख्य कार्यक्रम सुरू होता. अमर जवान ज्योत, त्याच्याच पाठीमागे शहीद झालेल्या रेजिमेंटच्या वीर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली होती. बाजूलाच तथागत गौतम बुद्ध आणि बाबासाहेब यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. हे पांढरा शर्ट घातलेले आमचे बाबा सुभेदार नामदेवराव कांबळे आणि ही त्यांची फॅमिली. त्यांच्या जवळच बसलेत आमचे घाडगे काका. तसेच कार्यक्रमासाठी आणखीन मान्यवर उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सदरचा कार्यक्रम सुरू होता. देशासाठी लढणाऱ्या आपल्या रेजिमेंटचा स्थापना दिवस साजरा करण्यासाठी कुटुंबातील सर्व सदस्य आनंदाने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. हे बाळासो आळतेकर काका मित्रांशी संवाद साधत असताना आमचे जीवाभावाचे मित्र विशाल आळतेकर यांचे वडील. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम खूप आनंदात साजरा झाला. बायको पोरं फोटोसाठी मागं लागली होती. कसाही कडक सॅल्यूट, त्यांचीही हौस पूर्ण झाली फोटोची. आणि शेवटी फॅमिली शेवटी जाता जाता बारक्या नाचाचा रमाईच्या गाण्यावरती डान्स ठेका धरून आपली हौस पूर्ण केली.
त्या बारक्या बारक्यांना.
धन्यवाद मित्रांनो, जय भीम.